ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली, मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष वडार हृदय सम्राट माननीय विजयदादा चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली येथील प्रभाग क्रमांक 10मध्ये या प्रभागाचे तात्कालीन नगरसेवक माननीय जगन्नाथदादा ठोकळे यांच्या निधीतून सुरू असलेल्या वडर कॉलनी येथील पवार घर ते मुळके घर तसेच दसरा चौकापर्यंत पेव्हिंग बसवणे कामाचे उद्घाटन येथील नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील प्रभाग क्रमांक 10मध्ये विकास कामे मोठ्या प्रमाणात सुरू असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत. उर्वरित विकास कामे लवकरच मार्गी लागतील. यावेळी पत्रकार अमोल धोत्रे, युवा नेते प्रफुल्ल ठोकळे, मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे नेते अनिल वडर, सागर पाटील, सोमनाथ वडर, अनिल पुजारी, शंकर वडर, राहुल देववर्षी, आकाश वडर, उज्ज्वलाताई वडर, कमलाताई वडर, आशाताई वडर, स्वप्नाताई वडर, अर्चनाताई वडर यांच्यासह प्रभागातील नागरिक, महिला उपस्थित होते.